अलाने परिसरात गेल्या तीन दिवसांपासून पावसाची संततधार, शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. अलाने परिसरात तीन दिवसांपासून संततधार पाऊस चालू असल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना दिसून येत आहे. शेतकरी वर्गाला एक विनंती आहे की आपण जर प्रधानमंत्री खरीप हंगामाचा पीक विमा काढला असेल तर आपण आपल्या शेतातील पिकाचे झालेल्या नुकसानीबाबत आपण ऑनलाईन मोबाईलमधील ॲपच्या माध्यमातून तक्रार नोंदवू शकतात. तक्रार नोंदणीचे कारण एकच, जर आपल्या पिकाचे नुकसान झाले असेल तर संबंधित कंपनीचे प्रतिनिधी आपल्या बांधावर येऊन आपल्या पिकाचा पंचनामा करून घेऊ शकतात. जर आपले खरोखर नुकसान झाले असेल तर आपल्या पीक विमा मंजूर होऊ शकतो. तत्पूर्वी आपण आपल्या शेतातील पीक पाहणी लावलेली असावी तरच आपल्याला पीक विमाचा लाभ घेता येईल. आपण जो पीक विमा काढलेला आहे त्या पावतीवर सदरील कंपनीचा टोल फ्री नंबर किंवा हेल्पलाईन नंबर आपणास दिलेला आहे. त्या नंबरवर आपण आपली तक्रार नोंदवू शकतात आणि आपली माहिती त्यांना देऊ शकतात. आपणास येणाऱ्या त्रुटीबाबत आपण आमच्या Batami Vedh टीमसोबत संपर्क साधू शकता.